आधीच्या सरकारची मुदत सव्वीस तारखेला संपली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा राज्यपालांकडे सुपूर्त केला. तात्काळ राजीनामा मंजूर करून पुढील मुख्यमंत्र्यांच्या निवडीपर्यंत एकनाथ शिंदे यांची काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून निवडही झाली. आता पुढचा मुख्यमंत्री कोण होतो याची उत्सुकता महाराष्ट्राला लागली आहे. एकनाथ शिंदेंना दोन वर्ष तरी मुख्यमंत्रीपद द्या यासाठी खासदारांनीही दिल्लीत भाजपसोबत वरिष्ठ स्तरावर खलबतं केली. तर महाराष्ट्रात शिंदेंच्या सेनेने विविध देवांना साकडेही घातले की परत एकदा एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री व्हावे यासाठी. पण एकशे बत्तीस जागा जिंकलेल्या भाजपला यंदा मुख्यमंत्रीपद पाहिजेच अशी कार्यकर्त्यांसह आमदारांची भावना आहे. बहुमताला फक्त बारा ते तेरा जागा कमी असलेल्या भाजपला यंदा जास्तीत जास्त मंत्रिपद भेटतील अशी आशा आमदारांना आहे. अशातच नाशिक जिल्ह्यातले आमदारही मंत्रिपद भेटेल या आशेने मुंबईत तळ ठोकून आहे. नेमकं नाशिकच्या कोणत्या आमदाराच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडू शकते ते आपण आजच्या व्हिडिओत पाहूया. नमस्कार, मी पियुष, तुम्ही पाहत आहात BolGhevda. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून चार दिवस होऊन गेले तरीही अजून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल हा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटतंय त्यांचाच मुख्यमंत्री व्हावा, पण मुख्यमंत्री पदाची घोषणा ही दिल्लीतून होणार आहे. महाराष्ट्रात सध्या कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडू शकते याचा अंदाज लावणे चालू आहे. त्यासाठी आमदारांच्या गाठीभेटी मुंबईत चालू आहे. नाशिक जिल्ह्यातही दोन ते तीन मंत्रिपद भेटू शकतात अशी शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात सर्वात जास्त सात आमदार हे राष्ट्रवादी अजित पवार या पक्षाचे निवडून आले. त्या खालोखाल पाच बीजेपीचे तर दोन शिवसेना शिंदे या पक्षाचे आमदार निवडून आले. सात आमदार अजित पवारांना नाशिकने दिल्यामुळे आमदारांच्या मंत्रिपदाच्या आशाही आता निर्माण झाल्या आहेत. सर्वात सिनियर पाच वेळा आमदार झालेले छगन भुजबळ या मंत्रिपदाच्या रेसमध्ये सगळ्यात पुढे आहे. मागच्या मंत्रिमंडळातही भुजबळांची वर्णी लागली होती. भुजबळ यांना कोणतं मोठं मंत्रिपद भेटतं की नवीन कोणत्या आमदाराला संधी दिली जाते ते पाहणं आता महत्त्वाचं असेल. सिन्नरच्या सभेत अजित पवारांनी माणिकराव कोकाटे यांना निवडून आणा, त्यांचं मंत्रिपद फिक्स आहे अशी घोषणा केली आणि कोकाटेही तब्बल चाळीस हजार मतांनी पुन्हा एकदा आमदार झाले. आता पुन्हा एकदा सिन्नरला मंत्रिपद भेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेचे उपाध्यक्ष आणि काही दिवसांपूर्वीच मंत्रालयात जाळीवर उडी मारणारे नरहरी झिरवाळ हेही मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. दिंडोरीला मंत्रिपद भेटतं की नाही हे काही दिवसात कळेलच. एकशे बत्तीस जागा जिंकलेल्या भाजपचे जिल्ह्यात पाच आमदार निवडून आले.
चांदवडच्या राहुल आहेरांच्या गळ्यात यंदा मंत्रिपदाची माळ पडेल अशी आशा त्यांच्या समर्थकांना आहे आणि तसा शब्दही देवेंद्र फडणवीस यांनी चांदवडकरांना निवडणूक प्रचारात दिला होता. नाशिक शहरातल्या पश्चिम आणि मध्यच्या आमदार सीमा हिरे आणि देवयानी फरांदे या तिसऱ्यांदा आमदार झाल्या आहेत. म्हणून महिला आमदार असल्यामुळे दोन्ही आमदारांपैकी कोणाच्या तरी एकाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडण्याची दाट शक्यता आहे. मागच्या पंचवार्षिकमध्येही देवयानी फरांदे यांच्या नावाची चर्चा मंत्रिपदासाठी बरीच झाली होती. यंदा मंत्रिपदापर्यंत त्या पोहोचतात का ते पाहणं महत्त्वाचं असेल. नाशिक पूर्वचे बीजेपी पक्षश्रेष्ठींच्या मर्जीतील आमदार राहुल ढिकले हे सलग दोनदा प्रचंड मतांनी निवडून आल्यामुळे त्यांच्याही आशा मंत्रिपदासाठी पल्लवित झाल्या आहेत. शिवसेनेचाच मुख्यमंत्री होणार अशी आशा शिवसैनिकांना आहे. त्यामुळे मंत्रिमंडळात स्थान मिळवण्यासाठी दोन्ही आमदारांची चढाओढ असणार आहे. मागच्या पाच वर्षाचे नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यंदा परत मंत्री होणार का हा प्रश्न मालेगावकरांना पडला आहे. शिंदेच्या मर्जीतील आमदार असल्यामुळे दादा भुसेच मंत्रिपदाचे प्रबळ दावेदार नाशिक जिल्ह्यातून सध्या तरी आहे. नांदगावचे आमदार सुहास कांदे यांनी बलाढ्य भुजबळ यांना पराभूत केल्यामुळे वरिष्ठ पातळीवर कांदेंचा दबदबा अजून वाढणार आहे. त्यामुळे शिवसेनेकडून धक्कातंत्राचा वापर होत कांदेंच्या गळ्यातही मंत्रिपदाची माळ पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नाशिक जिल्ह्याला किती मंत्रिपद भेटतात ते येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. तुम्ही निवडून दिलेला आमदार मंत्रिपदापर्यंत पोहोचू शकतो का ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.